हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर फ्रेंड्स, मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना मी माझ्या स्वतःसाठी मी माझं वजन कसं कमी केलं, मी काय काय खात होती हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर फ्रेंड्स, आपल्याला जास्त मोठं असं काही करायचं नाहीये. आपलं जे घरातलं रेग्युलर जेवण आहे, आपण जे रेग्युलर बनवतो तेच आपल्याला जेवायचं आहे, फक्त त्याची क्वांटिटी थोडीशी कमी ठेवायची आहे. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ना माझ्या वेट लॉसमध्ये मी काय काय स्टार्ट केलेलं हे मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे मी माझ्या वेट लॉसमध्ये जसं मी डाएट करायची त्याचप्रमाणे मी माझ्यासाठी स्वतःसाठी आज मी तुम्हाला ना अशा काही ड्रिंक्स सांगणार आहेत ज्या तुम्ही घरच्या घरी पिऊन तुमचं वजन कमी करण्यासाठी मदत होऊ शकते. आणि मी हे स्वतःच माझ्यासाठी केलेलं आहे, कारण मी जेव्हा माझं वेट लॉस करत होती त्यावेळेला हे सगळे रूल्स मी फॉलो केलेले आहेत. आणि मला एका ताईंची कमेंट सुद्धा आलेली की तुम्ही मला वेट लॉससाठी काहीतरी ड्रिंक सांगा, तर मी आज तुम्हाला तेच सांगणार आहे. मी काय करायची, रात्री मी झोपण्या अगोदर मी आपल्याला एक टोप घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे 2 ग्लास. आणि 2 ग्लास तुम्ही पाणी टाकलं की त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं अर्धा चमचा आपल्याला जे आपण बडीशेप खातो ती टाकायची आहे. त्यानंतर थोडेसे त्याच्यामध्ये धणे टाकायचे आहेत आणि थोडंसं आपल्याला काळी मिरी, दालचिनी असं आपल्याला टाकायचं आहे आणि ते भिजत ठेवायचं आहे रात्रभर झाकून. आणि सकाळी उठलात ना तुम्ही की सकाळी उठल्यावरती ते पाणी तुम्हाला उकळवायचं आहे चांगलं, त्याचा 1 ग्लास पूर्ण पाणी करायचं आहे तुम्हाला आणि मग ते पाणी तुम्हाला सकाळी प्यायचं आहे. किंवा तुम्हाला जर सकाळी शक्य नसेल तर तुम्ही काय करा, नाश्ता केल्यानंतर सुद्धा पिऊ शकता. आणि तेच पाणी तसंच आपल्याला सेम आपल्याला संध्याकाळी काय करायचंय, एका टोपामध्ये आपल्याला जिरं भिजत ठेवायचं आहे. ते आपण रात्री ज्या वेळेला आपण जेवून झालं आणि आपण झोपणार आहोत त्यावेळेला आपण ते पाणी पुन्हा उकळायचं आहे, जिऱ्याचं पाणी, आणि मग आपण ते पाणी झोपण्या अगोदर प्यायचं आहे 1 ग्लास. आणि तुम्ही पिताना पण कसं तुम्हाला गरम म्हणजे जास्त गरम पण नसलं पाहिजे आणि थंड पण नसलं पाहिजे, तर नॉर्मल आपण जसं चहा पितो तसंच प्यायचं आहे. हळूहळू बसून प्या, बघा तुम्हाला तुमच्या वेट लॉसमध्ये ना खूप फरक दिसेल, कारण मी हे स्वतः प्यायचे. आणि फ्रेंड्स, अजून एक की तुम्हाला ओवा तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, तर तुम्हाला ओव्यामध्ये पण तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला भिजत ठेवायचं आहे एका टोपामध्ये. तुम्ही काय करा, अल्टरनेट चालू करा, म्हणजे आज जर तुम्ही जिऱ्याचं पाणी पिताय किंवा तुम्ही सोपचं पाणी पिताय तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ओव्याचं पाणी पिऊ शकता. असं तुम्ही चेंजेस करा. समजा तुम्ही 2 दिवस जिऱ्याचं पाणी प्या किंवा 2 दिवस ओवा भिजत टाका टोप पाण्यामध्ये आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला सोफ, असं वेगवेगळं सुद्धा तुम्ही करू शकता. कारण कंटिन्यू एकच गोष्ट ठेवू नका, वेगवेगळं चेंजेस करत राहा. बघा तुम्हाला तुमच्या वजनमध्ये खरंच खूप फरक दिसेल, कारण मी हे स्वतः करायची सकाळी उठल्यानंतर आणि तुम्ही रात्री झोपण्याच्या अगोदर हे तुम्हाला प्यायचं आहे. आणि फ्रेंड्स, मेन महत्त्वाचं काय आहे की आपल्याला हे सगळं करून सुद्धा आपल्याला एक्सरसाइज सुद्धा करायची आहे, कारण आपल्या शरीराची हालचालच नाही होणार तर आपलं वजन कमी होणार नाही, आपला फॅट लॉस होणार नाही. तुमचं ह्या सगळ्यांनी वजन तर कमी होईल, पण तुमच्या अंगावरची जी चरबी आहे ती सुद्धा कमी व्हायला पाहिजे असेल तर तुम्हाला थोडं तरी तुमच्या अंगाची म्हणजे एक्सरसाइज करणे खूप गरजेचं आहे. तर फ्रेंड्स, हे सगळे रूल्स तुम्ही फॉलो केलात ना तर बघा तुमचं वजन नक्की 100% कमी होईल, कारण मी हे स्वतः माझं केलेलं आहे प्रेग्नन्सी नंतर. आणि फ्रेंड्स हो, शक्यतो तुम्हाला जर असं वाटत असेल आज तुम्ही हे पाणी प्यायला आणि तुम्हाला काहीतरी वेगळं होतंय, शक्यतो जिरा किंवा ओवा ह्याच्याने काही होत नाही, तर पण प्रेग्नन्सीमध्ये ज्या प्रेग्नंट लेडी आहेत त्यांनी हे सगळं म्हणजे ओव्याचं पाणी प्यायचं नाहीये. तुम्हाला तुमच्या जेवणाकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, खाण्यापिण्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे. आणि फ्रेंड्स, सर्वात महत्त्वाचं की तुम्ही पाणी खूप प्या.
तुम्हाला दिवसभरात 3 किंवा 3.5 लिटर हे पाणी प्यायचंच आहे. मी हे स्वतः माझ्यासाठी केलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते फ्रेंड्स, बघा तुम्हाला 15 दिवस तुम्ही हे सगळे रूल्स फॉलो करा आणि बघा तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये नक्की फरक दिसेल. आणि तुम्हाला एक्सरसाइज ही दररोज करायची आहे. तर फ्रेंड्स, मी ज्या रेग्युलर एक्सरसाइज करते ह्या मी तुमच्यासोबत शेअर करते. तर फ्रेंड्स, तुम्ही ह्या रेग्युलर एक्सरसाइज करू शकता. आणि जर तुमच्याकडे समजा वेळच नाही आहे एक्सरसाइजला किंवा जास्त वेळ तुम्ही देऊ शकत नाही, तर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एक्सरसाइजचा ना एक एकच सेट मारा, 30-30 काउंट करा पण, आणि एक एकच सेट मारा. एक सेट झाला की थोडा वेळ रिलॅक्स करा बॉडीला, किंवा 10 सेकंड किंवा 20 सेकंड असं रिलॅक्स करा, मग दुसरा सेट मारा. तुम्ही 15 किंवा 20 मिनिटं जरी स्वतःच्या शरीरासाठी दिली ना तरी खूप आहे. त्यामुळे फ्रेंड्स, तुमचं वजन नक्की कमी होईल आणि वजन कमी झाल्यावर तुम्हाला स्वतःलाच खूप छान वाटेल. तर फ्रेंड्स, चला मग आज आपल्याला पाहूया काय एक्सरसाइज करायच्या आहेत त्या. तर फ्रेंड्स, सुरुवातीला मी तुम्हाला वॉर्मअप एक्सरसाइज दाखवणार आहे, ज्या तुम्ही सुरुवातीला एक्सरसाइज करण्या अगोदर तुम्हाला करायच्या आहेत. कारण आपण एक्सरसाइज करण्या अगोदर आपल्या बॉडीला थोडंसं वॉर्म करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण आपल्या बॉडीला एक्सरसाइजसाठी प्रिपेअर करत असतो. तर फ्रेंड्स, चला आपण एक्सरसाइजला सुरुवात करूया आणि पाहूया आपल्याला आज काय पहिल्यांदा. तर फ्रेंड्स, चला मग आपण वॉर्मअपला सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याप्रमाणेच तुम्ही करा. तर फ्रेंड्स, सुरुवातीला आपल्याला नेक अप अँड डाऊन करणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला मान वरती घ्यायची आहे, स्ट्रेच करायची आहे, पुन्हा श्वास सोडत खाली. असं आपल्याला फ्रेंड्स कंटिन्यू करायचं आहे 10 टाइम्स. त्यानंतर आपण नेक रोटेशन, आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि आपल्याला श्वास घेताना आपल्याला राईट साईडून आपली मान आहे ना ती गोल सर्कल करायची आहे आणि श्वास खाली आल्यावर आपल्याला श्वास सोडायचा आहे. श्वास सोडतच आपल्याला खाली यायचं आहे. पुन्हा रिव्हर्स, 1 2 3, रिलॅक्स. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला क्लॉकवाईज 10 टाइम आणि अँटी क्लॉकवाईज 10 टाइम असं आपल्याला एक सेट मारायचा आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपल्याला शोल्डर रोटेशन, दोन्ही हात आपले शोल्डरवरती ठेवायचे आहेत, समोर आणायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली. 1 2 3 4 5, रिव्हर्स, 5 4 3 2 1, रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे फ्रेंड्स. तुम्हाला काय करायचं आहे, 10 10 काउंट करायचं आहे. तुम्हाला क्लॉकवाईज 10 आणि अँटी क्लॉकवाईज 10 असं तुम्हाला एक सेट मारायचं आहे पूर्ण. एकदम स्लो करा, घाई करू नका, सुरुवातीलाच करता येतं, एकदम स्लो करायचं आहे, जास्त घाई करायची नाहीये. तर त्यानंतर फ्रेंड्स, हिप रोटेशन, आपले दोन्ही हात आपल्याला कमरेवरती ठेवायचे आणि आपल्या हिपला रोटेट करायचं आहे असं. Right side, 1 2 3, 4, 5, reverse, 5, 4, 3, 2, 1, relax. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरची सुद्धा चरबी कमी होते. तर ही रोटेशनचं काउंटिंग तुम्ही वाढवू शकता. सुरुवातीला करताय तर एकच सेट मारा, क्लॉकवाईज 10 आणि अँटी क्लॉकवाईज 10, याचे तुम्ही 2 सेट सुद्धा मारू शकता. तर फ्रेंड्स त्यानंतर आपण नी रोटेशन करणार आहोत. आपल्याला दोन्ही हात आपल्या नीवरती ठेवायचे आहेत. Rotate 1, 2, 3, 4, 5, 6, reverse, 6, 5, 4, 3, 2, 1, relax. तर फ्रेंड आपण आता फॉरवर्ड बेंडिंग करणार आहोत. आपल्याला दोन्ही पाय आपले एकत्र जॉईन करून ठेवायचे आहेत आणि श्वास घ्यायचा आहे आणि श्वास घेत आपल्याला हात वरती आणि श्वास सोडत खाली. आपले दोन्ही हात आपल्याला खाली आपल्या पायांना टच करून ठेवायचे आहेत. होल्ड राहायचं आहे, मान खाली आणि आपण काउंटिंग करणार आहोत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, रिलॅक्स. पुन्हा हात वरती घेत आपल्याला वरती यायचं आहे. आपले दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत, पाय असे वाकवायचे नाही आहेत. जर तुमचे हात फक्त थोडेसे जात आहेत, इथपर्यंतच जात आहेत तर एवढेच घेऊन जा, पण तुम्हाला पाय सरळ ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. Inhale, hand up, exhale down. 1, 2, 3, 4, 5, relax. Relax व्हायचंय. त्यानंतर आपण फॉरवर्ड बेंडिंग केली तर आता आपल्याला बॅक करायचं आहे. आपली पूर्ण पाठीमागे आपल्याला स्ट्रेच करायची आहे मान. दोन्ही पाय आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली बेंड व्हायचा आहे. Hold. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. Relax व्हायचंय. दोन्ही पाय सरळ, नी मधून आपल्याला आपले दोन्ही पाय असे खाली वाकवायचे नाहीये, दोन्ही पाय सरळ. यामुळे ना फ्रेंड्स तुमच्या पोटावरची चरबी सुद्धा कमी होते, तुमची बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होते, तर नक्की करा. त्यानंतर फ्रेंड्स आपण दोन्ही लेग्स आपल्याला ओपन करायचे आहेत. दोन्ही हात सरळ, आपण टो टच करणार आहोत. अल्टरनेट आपल्याला खाली वाकायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, relax. Relax व्हायचंय. असं फ्रेंड्स तुम्हाला याचे 2 सेट मारायचे आहेत, 20 20 असे काउंट करून. आणि सुरुवातीला आपण जे फॉरवर्ड बेंडिंग केलं म्हणजे आपण दोन्ही हात वरती आणि आपण श्वास सोडत खाली, याचे सुद्धा फ्रेंड्स तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 30 30 असे काउंट करून 3 सेट मारा. बघा तुम्हाला खूप छान प्रकारे तुमची बॉडी स्ट्रेच होईल आणि तुमच्या पोटावरचा जो काही फॅट आहे ना तो फ्रेंड्स लवकरात लवकर कमी होईल. राईट किक करणार आहोत.
आपल्या दोन्ही लेग्समध्ये, आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं अंतर द्यायचं आहे. हात आपल्याला आपला उजवा हात समोर आणि आपल्याला उजवा पाय वरती उचलायचा आहे आणि आपला डावा हात आपल्या कमरेवरती ठेवायचा आहे. 1 2 3 4 5 रिलॅक्स. असं तुम्हाला फ्रेंड्स 10 10 काउंट करायचं आहे. आणि फ्रेंड्स, तुम्हाला ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत, 10 10 असं काउंट करून. त्यानंतर डावा हात समोर, डावा पाय आपल्याला वरती घ्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 रिलॅक्स. आपल्या दोन्ही पायांमध्ये आपल्याला थोडंसं अंतर द्यायचं आहे. उजवा हात समोर, डावा हात कमरेवरती ठेवायचा आहे आणि आपला डावा पाय थोडासा आपल्याला पाठीमागे घेऊन जायचा आहे. उजवा पाय समोरच ठेवायचा आहे आणि आपल्याला डावा पाय आपला वरती आणायचा आहे. हाताला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. 1 2 3 4 5 रिलॅक्स. त्यानंतर अपोजिट, डावा हात सरळ, उजवा पाय थोडासा पाठीमागे घेऊन जायचा आहे, समोर आणायचा आहे. 1 2 3 4 5 रिलॅक्स. फ्रेंड्स, या एक्सरसाइजमुळे सुद्धा तुमच्या थाईजवरचा आणि तुमच्या पोटावरचा फॅट कमी होतो. त्यानंतर आपण स्क्वॉट्स करणार आहोत. फ्रेंड्स, तुमचं जर पोट खूप जास्त प्रमाणामध्ये सुटलंय किंवा पुढे आलंय आणि कुणी खूप खाली असं लटकतंय तर तुम्हाला स्क्वॉट्स हे नक्की करायचे आहेत. सुरुवातीला थोडं तुम्हाला कठीण वाटेल, पण तुम्ही दररोज करा. थोडं थोडंसं काउंटिंग ठेवा, फक्त 10-10 करा बस. तर फ्रेंड्स, चला आपल्याला दोन्ही पायांमध्ये थोडंसं आपल्या जेवढा हातांचा एवढा अंतर द्यायचा आहे, थोडेसे क्रॉस ठेवायचे आहेत आपल्याला पाय, हात समोर आणि सरळ आपल्याला खाली जायचं आहे आणि आपले हिप्स आपले बाहेर काढायचे आहेत असं. 1 2 3 4 5 रिलॅक्स. तुम्हाला फ्रेंड्स असं वाकायचं नाहीये, सरळ body खाली जाणार आहे, फक्त हिप्स पाठीमागे आणि रिलॅक्स. असे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. सुरुवातच केली असेल तर फक्त 10-10चेच काउंट करा आणि 3 सेट मारा. त्यानंतर फ्रेंड्स, आपण स्क्वॉट्स मारल्यानंतर आपले पाय दुखू नयेत म्हणून आपण ताडासन करणार आहोत, जेणेकरून आपल्या पायांना चांगल्या प्रकारे स्ट्रेचिंग येते. तर फ्रेंड्स, दोन्ही पाय आपल्याला एकत्र ठेवायचे आहेत, दोन्ही हात वरती श्वास घेत दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत असे, हात एकदम सरळ आणि आपल्याला वरती यायचं आहे फक्त आपल्या आपल्या फिंगर्सवरती, म्हणजे आपल्या बोटांवरती आपल्याला होल्ड राहायचं आहे. पाय चांगल्या प्रकारे आपण स्ट्रेच करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 रिलॅक्स. त्यानंतर आपण आपले दोन्ही हात इंटरलॉक करून डोक्यावरती ठेवायचे आणि आपण कंटिन्यू करणार आहोत. 1 2 3 4 5 रिलॅक्स. असं तुम्हाला 10 टाइम्स करायचं आहे. हे केल्यामुळे ना तुमच्या पायांमध्ये जास्त पेन होणार नाही, कारण आपण ज्यावेळेला स्क्वॉट्स करतो त्यावेळेला खूप पाय दुखतात. त्यामुळे तुम्ही ताडासन नक्की करा. जर तुम्हाला जमत नसेल तर सपोर्ट घ्या, हाताने करा. हात ठेवायचा आहे, आपण सपोर्ट घ्यायचा आहे आणि असं स्ट्रेचिंग करायचं आहे लेग्सची फक्त.
त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला आपले दोन्ही पाय ओपन करायचे आहेत. तुम्हाला जेवढे जमतील ना तेवढे ओपन करा सुरुवातीला. हळूहळू तुमचे पाय स्ट्रेच होतील आणि मग तुम्ही जास्त त्यावेळेला ओपन करायचे आहेत. सुरुवातीला जेवढे जमतील तेवढेच करा. आपण चक्की चलाव आसन करणार आहोत. दोन्ही हात इंटरलॉक करायचे आहेत आणि आपल्याला उजव्या साईडून आपला हात सर्कल करायचा आहे. थोडंसं बॉडीला पाठीमागे घेऊन यायचं आहे. 1 2.
प्रत्येक एक्सरसाइजचे आपल्याला 3 सेट मारायचे आहेत, 30 30 असे काउंट करून. एक सेट मारलात की रिलॅक्स व्हायचा आहे आणि मग दुसरा सेट मारायचा आहे.
3 4, रिलॅक्स. फ्रेंड्स, या एक्सरसाइजमुळे ना तुमचा पूर्ण मांड्या चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतात आणि स्ट्रेचिंगमुळे तुमचा जो काही फॅट आहे तो लवकरात लवकर कमी होतो थाईजवरचा. आणि फ्रेंड्स, पोटावरची चरबी सुद्धा लवकरात लवकर कमी होते. तर तुम्ही ही एक्सरसाइज नक्की करा. त्यानंतर फ्रेंड्स, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या अंगठ्याला आपल्याला हाताने पकडायचं आहे आणि आपली मान आपल्याला खाली घेऊन जायची. तुम्हाला जेवढी जाता येईल तेवढी तुम्ही घेऊन जा आणि होल्ड राहायचं आपल्याला. दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. हळूहळू वरती यायचं आहे. दोन्ही लेग स्ट्रेट ठेवायचे आहेत. दोन्ही हातांच्या मुठी बनवायच्या आहेत आणि आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला खाली जायचं आहे. 1, थोडीशी बॉडी पाठीमागे घेऊन यायची आहे. 2 3 4 5, पुन्हा रिव्हर्स. 5 4 3 2 1 आणि रिलॅक्स. रिलॅक्स व्हायचं आहे. आपल्याला आपले दोन्ही पाय सरळच ठेवायचे आहेत फ्रेंड्स. त्यानंतर दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत आणि आपल्या फिंगर्सला आपल्याला आपल्याकडे स्ट्रेच करायचं आहे. दोन्ही पाय सरळ आणि ताठ बसायचं आहे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत आपल्या खाली पायांना पकडायचं आहे हाताने आणि मान खाली. होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. दोन्ही पाय सरळ ठेवायचे आहेत, वरती उचलायचे नाही आहेत आपल्याला. आपले नीज खाली टच ठेवायचे आहेत. जर तुमचे हात एवढेच जात आहेत, फक्त मान खाली आणि एवढाच तुम्हाला होल्ड राहायचंय. तुम्ही दररोज प्रॅक्टिस करणार तसं तुमच्या हळूहळू बॉडी स्ट्रेच होणार आहे फ्रेंड्स. त्यानंतर आपण वज्रासनमध्ये बसणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय पाठीमागे फोल्ड करायचे आहेत. वज्रासनमध्ये बसायचं आहे. ज्यांना गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, ज्यांचे गुडघे खूप दुखतात, त्यांनी ही एक्सरसाइज नाही केली तरी चालेल. त्यांनी नुसतं मांडी घालून बसायचं आहे आणि करू शकता. आपल्याला काय करायचंय, पूर्ण स्ट्रेट बसायचं आहे. श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत आपले दोन्ही हात खाली ठेवायचे आहेत. मॅटला टच, मान खाली, होल्ड. हात पूर्णपणे स्ट्रेच करायचे आहेत. आपली हिप्स आपल्याला खालीच ठेवायचे आहे, फक्त हात स्ट्रेच, होल्ड. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स.
रिलॅक्स व्हायचं आहे. असं फ्रेंड्स तुम्हाला 3 टाइम्स करायचं आहे. तुम्ही खाली जर गेल्यावरती तुम्हाला काउंटिंग करायचं आहे 30 पर्यंत. असा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. बघा तुमचे हात पण खूप चांगल्या प्रकारे स्ट्रेच होतात, पोटांवरती पण स्ट्रेच येतो. तर फ्रेंड्स नक्की करा, खूप साधी आणि सिंपल आहेत एक्सरसाइज. त्यानंतर फ्रेंड्स आपण मेडिटेशन करणार आहोत. आपल्याला शांत बसायचं आहे, मांडी घालायची आहे. जर तुम्हाला पद्मासनमध्ये बसता येत असेल तर तुम्ही बसू शकता. तुम्हाला हात समोर ठेवायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत. तर फ्रेंड्स आपण सुरुवातीला अनुलोम विनुलोम करणार आहोत. डोळे बंद ठेवायचे आहेत, डोळे बंद करायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला आपल्याला श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. Inhale, exhale, inhale, exhale असं आपण कंटिन्यू 4 टाइम्स करणार आहोत. त्यानंतर आपण अनुलोम विनुलोम करणार आहोत. आपल्याला श्वास घ्यायचा आहे, राईट नोस्ट्रल बंद, लेफ्टने श्वास सोडायचा आहे. परत आपल्याला लेफ्टने श्वास घ्यायचा आहे, लेफ्ट नोस्ट्रलला बंद करून आपण राईटने श्वास सोडणार आहोत. पुन्हा आपल्याला राईट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे, राईट नोस्ट्रल बंद, लेफ्टने श्वास सोडायचा आहे. पुन्हा लेफ्ट नोस्ट्रलने श्वास घ्यायचा आहे, राईट नोस्ट्रलने सोडायचा आहे. असं आपण कंटिन्यू करणार आहोत फ्रेंड्स. 10 टाइम्स करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर डोळे बंदच ठेवायचे आहेत. त्यानंतर फ्रेंड्स शेवटला मी ओम चॅन्टिंग करते. तुम्हाला काय करायचं आहे, डोळे बंद ठेवायचे आहेत, श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत ओम. असं फ्रेंड्स तुम्हाला 3 टाइम्स कंटिन्यू करायचं आहे. सुरुवातीला कमी करा, हळूहळू तुम्हाला जशी सवय होईल तसं तुम्ही 4 टाइम 5 टाइम्स असं करू शकता. त्यानंतर फ्रेंड्स आपल्याला डोळे बंद ठेवायचे आहेत, थोडा वेळ शांत राहायचं आहे, पूर्ण लक्ष आपल्या श्वासाकडेच द्यायचं आहे. फ्रेंड्स 1 किंवा 2-3 मिनिटं तुम्ही मेडिटेशन करा, बघा तुम्हाला खूप छान वाटेल, तुमचा दिवस खूप छान प्रसन्न जाईल. तुम्हाला एकदम शांत बसायचं आहे, डोळे बंद ठेवायचे आहेत, कसलाही विचार करायचा नाहीये. तुम्ही जो श्वास घेताय, जो श्वास सोडताय त्याच्याकडेच तुम्हाला फक्त लक्ष ठेवायचं आहे. त्यानंतर शेवटला आपल्याला आपलं ओम चॅन्टिंग करून झालं, तुम्ही नाही केलं तरी चालेल, शांत बसा. त्यानंतर आपल्याला काय करायचंय, आपले दोन्ही हात आपल्याला एकमेकांवरती घ्यायचे आहेत, रफ करायचे आहेत. आपल्या हातांमध्ये आपल्याला गरमी आणायची आहे, चांगले आपले हात वॉर्म करायचे आहेत आपल्याला आणि आपल्या फेसवरती ठेवायचे आहेत. टॅप टॅप करायचे, पूर्ण शरीरावरून फिरवायचे आहेत आणि हळूहळू फ्रेंड्स तुम्हाला तुमचे डोळे ओपन करायचे आहेत. तुम्हाला बघा खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. फ्रेंड्स मी ज्या तुम्हाला जेवढ्या सगळ्या एक्सरसाइज सांगितल्या आहेत त्याचे तुम्ही 3-3 सेट मारा आणि जर नवीनच सुरुवात केलेली आहे तर त्याचे काउंटिंग थोडे कमी ठेवा. आणि ज्यांना प्रेग्नन्सी नंतर म्हणजे ज्यांचं सीझर झालेलं आहे त्यांनी सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही, फक्त तुम्ही हळूहळू करा.
कारण मी पण माझ्या प्रेग्नन्सीनंतर 6 महिन्यानंतर मी एक्सरसाइजला सुरुवात केलेली आहे. तर फ्रेंड्स, या सगळ्या एक्सरसाइज करा, वेळ नाही आहे तर एक एकच सेट मारा. आणि फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीनच आहात आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ सगळे तुम्हाला माझे एक्सरसाइजचे व्हिडिओ दिसतील आणि तुम्हाला तुमच्या वेट लॉस जर्नीमध्ये माझे व्हिडिओ पाहून तुम्हाला खरंच खूप हेल्प होईल. तर फ्रेंड्स, आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.